नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण तिखट पुऱ्या बनवणार आहोत एकदम सोप्या साध्या पद्धतीने. तर तिखट पुऱ्या बनवायच्या एकदम खुसखुशीत अशा. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. सुरुवातीलाच पाहू शकता छान अशा फुगलेल्या आपण पुऱ्या बनवल्या. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला वाटण करायचं आहे. तर वाटण्यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात भरपूर सारा असा लसूण घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरे, याचं आपल्याला वाटण करायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या याच्यामध्ये. मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट अजून पाहिजे असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये ॲड करू शकता. तर पाणी न वापरता आपल्याला याचं वाटण करायचं. इथं वाटण तयार झालं, या पद्धतीने वाटून घ्यायचं असं पाणी न टाकता. त्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटे गव्हाचं पीठ घेतले, मोठी वाटी घेतली, त्याप्रमाणे मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते. त्यानंतर याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करते मी, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये 2 चम्मच मी बेसन पीठ ॲड करते. नाही ॲड केलं तरी चालेल, किंवा तांदळाच्या पिठाच्या जागेवर फक्त बेसन पीठ ॲड केलं तरी पण चालणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये हळद ॲड करायची थोडीशी, थोडीशी हळद टाकते. त्यानंतर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. ते सर्व आता एकत्र मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकायचं. ते मी आधीच पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. एकदम असं गरम गरम तेल याच्यामध्ये ॲड करायचं. आता हे सगळं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे, तेल गरम असतं. आता हे हाताने छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं सगळं. म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. ज्याप्रमाणे आपण पुऱ्याला पीठ मळतो त्याचप्रमाणे मळायचं आहे, थोडंसं घट्टसर.
इथे ह्या पद्धतीने पीठ मळायचं, एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्या आपण लगेचच पुऱ्या करायला घेऊ. ते आपण पुऱ्या लाटायला घेऊ. इथे मी छोटे छोटे उंडे बनवले तसे. तुम्ही एक मोठी चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने कट केलं तरी चालेल. इथे मी एक एक पुरी लाटते छोटे उंडे बनवून. तर या पद्धतीने लाटून घेते. जर पुरी कडक करायची असेल तुम्हाला तर तुम्ही पातळ पुरी लाटू शकता, त्याने कडक होते. आणि थोडीशी खुसखुशीत हवी असेल तर थोडी जाड ठेवायची, म्हणजे छान होते. हे पहा या पद्धतीने. या पद्धतीने मी लाटून घेते सर्व पुऱ्या. इथे मी आधीच तेल तापवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता जे पुरी लाटली आपण ते सोडून घेऊ. इथे मी दोन पुऱ्या सोबत लाटल्या होत्या. वरच्या तळता तोपर्यंत आपण खाली परत पुरी लाटून घेऊ. छान अशा तळून घ्यायच्या. हे पहा, छान अशा फुगल्या आहे. छान तेल छान तापून द्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुरी सोडायची. एकदम मस्त अशी पुरी तयार झाली आपली. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आपल्याला. छान अशा पुऱ्या फुगल्यात आपल्या. आपल्या सर्व पुऱ्या छान अशा बनवून झाल्या, पाहू शकता छान फुगल्या आहे, एकदम खुसखुशीत अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार झाल्या. तर या पद्धतीने नक्की करून पहा, एकदम सोप्या आणि साध्या आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.